बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
तख्त बदल दो, ताज बदल दो, वोट हमारा, राज तुम्हारा, वोट हमारा, राज तुम्हारा,
बेईमानों का राज बदल दो. नहीं चलेगा, नहीं. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
फुले आपका मिशन अधूरा,
बी एस पी करेगी पूरा.
बाबा आपका मिशन अधूरा, शाहू आपका मिशन अधूरा.
बी एस पी करेगी पूरा. बी एस पी करेगी.
अरे बी एस पी आई है,
नई रोशनी लाई है,
बी एस पी आई है, बी एस पी क्या करेगी?
नई रोशनी लाई है. जनता का संघर्ष करेगी.
बी एस पी क्या करेगी?
जनता का संघर्ष.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
तख्त बदल दो, ताज बदल दो, वोट हमारा, राज तुम्हारा, वोट हमारा, राज तुम्हारा,
बेईमानों का राज बदल. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
बहुजन समाज पार्टीचा बहुजन समाज पार्टीचा.
विजय असो.
विजय असो.
बांधवांनो, आज दक्षिण नागपूर विधानसभेमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून बहुजन बहुजन समाज पार्टीच्या दक्षिण नागपूर विधानसभेअंतर्गत आज हे भाईचारा बनाव प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीला प्रामुख्याने उपस्थित बहुजन समाज पार्टीचे मीडिया प्रभारी उत्तमजी Shewde साहेब, त्याचप्रमाणे दक्षिण नागपूर विधानसभेतील सर्व कमिटी प्रीतमजी खळदकर, गुटके साहेब, जीतू पाटील साहेब, सुमित जावडरजी, किरणजी बोध, गेडाम साहेब, बोरकर साहेब, तिरपुडे साहेब असे अनेक सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि हे बहुजन जगाव अभियान आज हे छत्रपती शाहू महाराज जयंतीचं औचित्य औचित्य साधून कंटिन्यू हे सुरू राहणार आहे. ज्या मनुवादी पक्षाने फुले शाहू आंबेडकरांचे विचार संपवण्याचा जो कट रचलेला आहे, जे त्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, ते हे बहुजन समाज पार्टीच्या अ, क्रांतिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बहुजन जगाव अभियानाला सुरुवात झालेली आहे. त्याकरिता आजच्या या अ, रॅलीमध्ये उपस्थित असलेले बहुजन समाज पार्टीचे अ, सचिव प्रीतमजी खळदकर हे दोन मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवतील.
बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब यांनी निर्धार केला आहे. सव्वीस जून या दिवशी कोल्हापूर शहरामध्ये भव्य दिव्य शाहू मेळाव्याचं आयोजन बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये नागपूर शहरातून कोल्हापूर शहराला सव्वीस जूनला कार्यकर्त्यांनी पोहोचावं आणि नागरिकांनी पोहोचवावं म्हणून दक्षिण नागपूर बहुजन समाज पार्टीच्या वतीने सहदेवजी पिल्लेवान अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तसेच Uttamji Shewde महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय मीडिया प्रभारी तथा प्रदेश सचिव Uttamji Shewde यांच्या मार्गदर्शनात आणि तमाम निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं आज सकाळी नऊ वाजता दक्षिण नागपूरमध्ये प्रचार सभेचं प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि या रॅलीला वस्तीतील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्ततेने प्रतिसाद दिला. त्यांनी महापुरुषांना अभिवादन करून आणि महापुरुषांना त्यांच्या प्रतिमेंना माल्यार्पण करून आज चौकामध्ये या प्रचार रॅलीचं थोडक्यात समापन होत आहे. या रॅलीच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले नगर, चंद्रमणी नगर, कौशल्यानगर, कैलासनगर आणि बजरंगनगर, विश्वकर्मा नगर सारख्या मोठ्या संख्येनं बहुजन समाजाच्या वस्त्यांमध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली फिरलेली आहे. या सर्व रॅलीच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मनवादी पक्षाच्या विचारधारेला संपवण्यासाठी आणि या मनवादी विचारधारेच्या विरोधात बहुजन विचारधारेला स्थापन करण्यासाठी पुन्हा एकदा आपण कंबर कसलेली आहे. दर रविवारी सहदेवजी पिल्लेवान अध्यक्ष दक्षिण नागपूर विधानसभेच्या वतीनं दर रविवारी वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये बहुजन समाज पार्टीच्या प्रचारार्थ रॅली निघणार आहे. हा एकच निर्धार आपण आजच्या या रॅलीचं समापन करूया. याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीचे माजी अध्यक्ष दक्षिण नागपूर विधानसभेचे जितू पाटील या संबंधात आपल्याला मार्गदर्शन करतील.
बहुजन समाज पक्षाचे आज आपण शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त
हॅलो.
जयंतीनिमित्त आपण सगळे जमलेले आहोत. आपण शाहू महाराजांची जयंती कशी साजरी केली पाहिजे, आपण रॅलीच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत जाण्याचा जो संकल्प आपण घेतलेला आहे, आपण तळागाळात लोकांपर्यंत पोहोचण्याचा पूर्ण निर्णय घेतलेला आहे. शाहू महाराजांची कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे जयंती साजरी करण्यात येत आहे. याच्यासाठी बहुजन पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे सर यांच्या माध्यमातून हा मोठा संकल्प घेण्यात आलेला आहे. हा संकल्प घेऊन आम्ही दक्षिण विधानसभेमध्ये सहदेवजी पिल्लेवान सर, दक्षिण विधानसभेचे अध्यक्ष, यांच्या नेतृत्वामध्ये आपण हा घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे या दक्षिण नागपूर विधानसभेचे धडाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सन्माननीय कोषाध्यक्ष गुटके साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
शाहू मेळाव्याचे आज जे आयोजन करण्यात आलेले आहे त्याच्या प्रचारार्थ दक्षिण नागपूर विधानसभेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. अन्याय असती तर असेच नाते आमचे जुळले असते तर आम्ही आपल्या घरात सापही पाळले असते. बाबासाहेबांमुळं बुद्धाशी ओळख झाली, नाहीतर मनुच्या बच्चांनो तुमच्या घरात येऊन तुम्हाला जिवंत जाळले असते. मातीतल्या कणांनो माती जपून ठेवा, मातीतल्या कणांनो माती जपून ठेवा, फुले शाहू भीमाची शेती जपून ठेवा, लुटतील नेम नाही टपले विषारी सर्प, जुन्या जुन्या त्या हाती जपून ठेवा, हाती जपून ठेवा. मी माझ्या पक्षाचे झाड एका खडकावर लावलेले आहे. ज्यांना सत्तेची घाई झाली असेल त्यांनी इतर सत्ताधारी पक्षात जावे. माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या पक्षाचे काम निष्ठेने करावे, संयमाने राहावे. माझ्या पक्षाला फळं येतील, उशिरा येतील, पण ती सकस आणि स्वाभिमानाची असतील, लाचारीचे नसतील, असे संदेश देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या बाबासाहेबांना जगामध्ये सहाव्या विचाराचा क्रमांक दिला जातो. ज्या बाबासाहेबांच्या विचाराचं एकही सरकार या देशामध्ये तुम्ही उभारू शकत नाही. आणि आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीवर चढलेला हा समाज घरामध्ये झोपलेला आहे. बाबासाहेबांच्या आरक्षणामुळं तुम्हाला नोकऱ्या लागल्या, पण त्या मनुवाद्यांचे असे षडयंत्र आहेत की तुमचं तुम्हाला जर सो सरकारी नोकरी असली पण तुमच्या पोराचं भवितव्य अंधकारमय आहे. पण या गस्तीमध्ये आपण आहोत, ही गस्त आपण कुठेतरी थांबवली पाहिजे. बहुजन समाज
एक ताकद बनवून या देशाची राजसत्ता ज्या दिवशी हाती घेईल त्या दिवशी शासन प्रशासन सर्व संस्थांमध्ये तुमचं प्रतिनिधित्व असणार आहे. यासाठी बहुजन समाज पार्टी अहोरात्र काम करत आहे आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना सांगतोय की या माध्यमातून बहुजन समाज पक्षाला तुम्ही मजबूत करा आणि स्वतःच्या समस्यांचं समाधान स्वतः करून घ्या, अन्यथा तो दिवस राहणार नाही ज्या दिवशी तुमचे सर्व अधिकार संपुष्टात येतील. घरामध्ये झोपलेल्या माझ्या सुशिक्षित बांधवांनो, आता तरी जागे व्हा. एक दिवस मिशनसाठी द्या, नाही तर आपल्या बापानं आपल्या दहावा वर्ग शिकवलं, आपण आपल्या पोराला पाचव्या वर्गापर्यंत शिकवू शकणार नाही, अशी मनुवाद्यांची षडयंत्र आहे. बाकी तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, आमच्यापेक्षा बाबासाहेबांची चळवळ तुम्हाला खूप जास्त समजलेली आहे, म्हणून आता काही मी जास्त बोलत नाही. आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टीतर्फे दक्षिण नागपूरचा हा समारोप कार्यक्रम इथं संपन्न होत आहे असं मी जाहीर करतो. त्यानंतर पंकजजी भालेकर मनोगत व्यक्त करतो.
हॅलो, आज रविवारला आपल्या दक्षिण विधानसभेची रॅली आयोजित केली आहे. तरी ही संपूर्ण दक्षिण विधानसभा फिरून त्रिचरण चौकात जमा झालेली आहे आणि त्यांचे ध्येय आहे सव्वीस जानेवारी सव्वीस जून शाहू महाराज यांची जयंती आहे.
हॅलो.
सव्वीस जून रोजी आपल्याला कोल्हापूर कोल्हापूर येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. तरी नागरिकांना अशी विनंती करतो, वीस तारखेला कोल्हापूरला चलो कोल्हापूर या मिशनने, या अभियानाने आपल्याला संघटित व्हायचं.
मार्गदर्शन करावं.
हॅलो
हॅलो हा.
हॅलो. बहुजन समाजात जन्मलेले सर्व संत महापुरुष ज्यांनी या बहुजन समाजाला या दे मनुवादी व्यवस्थेतून काढण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती लावली, असे सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो आणि सर्व जनतेला अशी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की छत्रपती शाहूजी राजाची जयंती आपण सणासारखी साजरी करावी. त्याच अनुषंगाने बहुजन समाज पक्षानं पुन्हा बावीस वर्षानंतर कोल्हापूर स- करवीर संस्थानात छत्रपती शाहू नगरीत छत्रपती राजर्षी शाहू महाराजाची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. हा शाहू मेळाव्यामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि हा जो उपक्रम दक्षिण नागपूरच्या वतीनं घेण्यात येत आहे, या जनजागृतीला मी सदिच्छा देतो आणि हा चांगला उपक्रम आपण हाती घेतला त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. आणि आज नारी रोड कांशीरामजी मार्ग हे बहुजन समाज पक्षाच्या वतीनं प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण आपल्या हातातील वेळ बाजूला सारून या प्रशिक्षण शिबिरामध्ये सामील होण्याचा आपण आपण प्रयत्न करावा. एवढंच बोलतो, म्हणजे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
हॅलो, यानंतर प्रदेशचे मीडिया प्रभारी सन्माननीय उत्तमजी शेवडे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील आजच्या रॅली प्रसंगानिमित्त.
उपस्थित मित्रांनो, या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांचा एकशे एकावन्नवा जन्मदिवस शा त्या निमित्तानं शाहू मेळ्याचं आयोजन कोल्हापुरात करण्यात आलेलं आहे. त्याच्या जनजागृतीसाठी, त्याच्या प्रचारासाठी आणि चलो कोल्हापूर म्हणण्यासाठी या दक्षिण नागपुरातील दक्षिण नागपूर बसपाचे जे अध्यक्ष आहेत सहदेवजी पिल्लेवान यांच्या नेतृत्वात या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ त्रिशरण चौकात येथे समापन होत आहे.
आज विशेष असं की आजचा जो दिवस आहे तो बाबासाहेब आंबेडकरांचे धार्मिक गुरु जे आहेत, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लाखो लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्माची दीक्षा देणारे गुरु चंद्रमणी यांचा आज स्मृती दिवस आहे. आणि सॉरी भदंत आनंद कौशल्यायन जे नागपूरच्या दीक्षाभूमीवर अनेक वर्ष राहून गेलेत आणि ते आपले जागतिक कीर्तीचे धम्मगुरू होते, ज्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि बुद्ध आणि धम्माचे ट्रान्सलेट सुद्धा केले. तर ते जागतिक बौद्ध विद्वान भदंत आनंद कौशल्यायन यांच्या स्मृती निमित्ताने आणि आज ह्या रॅलीचं या ठिकाणी समापन होत आहे. आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
यानंतर या बहुजन जगाव अभियानाअंतर्गत ज्या या रॅलीचं आभार प्रदर्शन सुमित जांभूळकर साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. हॅलो, सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या दक्षिण नागपूर सभेमध्ये बहुजन जगाव भाईचारा बनाव अभियानाअंतर्गत आणि आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून या दक्षिण नागपूर विधानसभेतील सर्व मिशनरी पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि आज असा संकल्प या ठिकाणी घेण्यात येत आहे. दक्षिण नागपुरातील त्रिशन त्रिशरण चौकामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या आजच्या कार्यक्रमाचा समारोप होत आहे. ज्या मनुवादी पक्षाच्या लोकांनी, ते मग काँग्रेस, भाजपा या पक्षांनी या फुले शाहू आंबेडकरांचे विचार या महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशामधून कसे संपवता येईल यासाठी आमच्याच समाजातील काही स्वार्थी लोकांना पुढे करून बहुजन समाजाचे जे खरे नेतृत्व करणारे आहे यांना बदनाम करण्याचं आणि आपसामध्ये आमच्या मताचं डिवायडेशन करण्याकरता अशा लोकांना सामोर करून या फुले शाहू आंबेडकरांचे विचार या मनुवादी पक्षाच्या लोकांनी नष्ट करण्याचं एक षडयंत्र रचलेलं आहे. ते षडयंत्र दूर करण्यासाठी ही बहुजन समाज पार्टीची जी दक्षिण नागपूर विधानसभेमध्ये जी जी रॅली निघालेली आहे त्या ते ते त्यांचे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी सर्व कर्मठ कार्यकर्त्यांनी संकल्प घेतलेला आहे की या यापुढे प्रत्येक रविवारी आणि प्रत्येक दिवशी सायंकाळी एक एक ते दीड दीड तासाचा वेळ देऊन या मिशनला ही विचारधारा पूर्ण गल्लोगल्लीमध्ये घरोघरी जाऊन फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा पुनर् पुन्हा मजबूत करण्याचा जो संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपली सर्व कामे बाजूला सारून आज ही विचारधारा लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी ते आपला वेळ त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. असंच सर सहकार्य पुढे सर्व पदाधिकारी आम्हाला करत राहतील अशा प्रकारची मी या ठिकाणी आशा बाळगतो आणि ज्या फुले शाहू आंबेडकरांचं जे विचार आहेत ते पुन्हा दक्षिण नागपूरमध्ये घरोघरी पोहोचवण्याचा आम्ही संकल्प करतो. त्याच आणि इथेच मी आपले विचार थांबवितो. धन्यवाद. जय भीम.
हॅलो हॅलो सर्व महापुरुषांना दिनभर अभिवादन. आज दक्षिण नागपूर विधानसभा तर्फे चलो कोल्हापूर या अभियान अंतर्गत येत्या सव्वीस तारखेला शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंती प्रित्यर्थ बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने शाहू मेळाव्याचे आयोजन त्या कोल्हापूर नगरीमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच्यात एक भाग म्हणून दक्षिण नागपूरमधून त्याची आणि त्याचा रॅली त्या कार्यक्रमाचं लोकांना जनजागृती करण्याकरिता आमच्या दक्षिण नागपूर विधानसभेचे अध्यक्ष माननीय सहदेवजी पिल्लेवाल सर यांच्या नेतृत्वामध्ये तसेच महाराष्ट्र प्रदेशचे मीडिया प्रभारी माननीय Uttamji Shewde सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सकाळी नऊ ते बारा पर्यंत जनजागृती अभियान सुरू केला होता. या अभियानाचं समापन आम्ही तिसरा चौक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी आम्ही करीत आहोत. मी या कार्यक्रमाला उपस्थित आमचे महाराष्ट्र प्रदेशचे माननीय मीडिया प्रभारी सन्माननीय उत्तमजी शेवडे सर हे या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपला वेळातून वेळ काढून त्यांनी आपली उपस्थिती बाळगवली. मा जिल्ह्याचे महासचिव माननीय चंद्रशेखरजी कांबळे साहेब, नागपूर जिल्ह्याचे सचिव माननीय वाणी साहेब, त्याचप्रमाणे आमचे दक्षिण नागपूर विधानसभेचे माजी अध्यक्ष जितूभाऊ पाटील, दक्षिण नागपूर विधानसभेचे अध्यक्ष सहदेवजी पिल्लेवान, दक्षिण विधानसभेचे उपाध्यक्ष किरणभाऊ बौद्ध, दक्षिण नागपूर विधानसभेचे कोषाध्यक्ष नितीनजी गुटके साहेब, दक्षिण नागपूर विधानसभेचे सदस्य सन्माननीय पंकजजी भालेकर साहेब, त्याचप्रमाणे कैलासनगर सेक्टरचे अध्यक्ष माननीय हेमंतजी बोरकर, कैलासनगर सेक्टरचे महासचिव जगदीशजी गेदाम साहेब, आमचे वरिष्ठ कार्यकर्ते जे आमचे मार्गदर्शक आहेत तिरपुडे गुरुजी साहेब व त्याचप्रमाणे नितीन जे छोटा आमचा नितीनभाऊ गुटके साहेबांचा मुलगा तो आतापासून या फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय होत आहे, ती चांगली बाब आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्याचं स्वागत केलं. त्या युवा लोकांना आपल्याला समोर या शृंखलामध्ये बांधायचं आहे, म्हणून सर्वांच्या वतीने आजची संपला जाहीर करतो आणि दक्षिण नागपूर विधानसभेकडून एक विनंती करतो की आज बहुजन समाज पार्टीच्या केंद्रीय कार्यालय आपलं ठिकाणी प्रशिक्षण शिबिर आयोजन झालेला आयोजन केलेलं आहे. त्या शिबिराला आपल्याला दक्षिण नागपूर विधानसभेतून आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी सन्माननीय आजच्या या शिबिराचे उद्घाटक महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी डोंगरे सर हे तिथं त्या ठिकाणी आलेले आहेत आणि गोपाल खंबारकर सरांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण आहे. तिथेच आपल्याला शाहू महाराजांची माहिती सुद्धा आपल्या कार्य कोल्हापूरबद्दल मिळणार आहे. तर आपण वेळातून वेळ काढून त्या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद. जय भीम, जय भारत.